Hello everyone.
हल्लीच्या जनरेशनच्या मुलांना ना सारखं पोळी भाजी खाऊन खूप कंटाळा आलेला असतो, म्हणूनच आज आपण बघणार आहोत मस्त red sauce pasta recipe. ही माझ्या मुलाच्या खूप आवडीची आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे पास्ता बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 4 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि यामध्ये घालायचं आहे 1 कप. इथे मी पेनी आकाराचा जो पास्ता असतो, पेनी साईज पास्ता, तो घेतला आहे, बघू शकता. आणि हा पास्ता आपल्याला जोपर्यंत त्याचा कलर असा थोडा व्हाईट होत नाही तोपर्यंत हा आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. बघू शकता असा कापल्यावर तो तुटतो, म्हणजे याचा अर्थ आपला पास्ता झाला आहे. आता आपल्याला हा पास्ता चाळणीच्या साहाय्याने, अशा झाऱ्याच्या साहाय्याने बाजूला काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. पुढे एका चॉपरमध्ये आपल्याला कांदा घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, त्यामध्ये एक लहान टोमॅटो घेतला आहे आणि सोबत घालायचे आहेत लसूण. इथे मी 3 लसणाच्या पाकळ्या अशा कापून घेतल्यात आणि हे छान मस्त आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे. पुढे एका पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी 4 टेबलस्पून तेल घालते. सोबत घालायचं आहे जे कापलेलं जे आपण कांदा, टोमॅटो, लसूण आहे बारीक कापलेला ते घालायचं आहे. मस्त छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे छान परतल्यानंतर थोड्या वेळाने यामध्ये घालायचं आहे किसलेलं आलं. परत एकदा मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आलं घातल्यानंतर. बघू शकता कांदा टोमॅटो छान मस्त तेलामध्ये शिजवून द्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मस्त शिजल्यानंतर यामध्ये घालायची आहे 1 टेबलस्पून कोरिएंडर आणि क्युमिन पावडर म्हणजे धने जिरे पावडर, परत कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, थोडंसं मी ते इटालियन सीझनिंग घातलं आहे आणि थोडीशी जी आपली तिखट मिरची पावडर असते ती घातली आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हे, बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. मग यामध्ये घालायचं आहे 1/3 कप वॉटर. पूर्ण पास्ता रेसिपीमध्ये मी एक 1/3 कपच वॉटर वापरला आहे, पाणी. आणि मग याच्यामध्ये घालायचं आहे बॉईल केलेले पास्ता. मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
बघू शकता, अशा पद्धतीने सगळीकडनं छान मिक्स केल्यानंतर हा पास्ता आपल्याला पूर्ण या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. पुढे आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. परत सोबत घालायची आहे यामध्ये ब्राऊन शुगर. तुम्ही आपली व्हाईट शुगर देखील वापरू शकता. मी जे काही इन्ग्रेडियंट घातले त्याचं प्रमाण मी दिलं आहे कॅप्शनमध्ये, बघू शकता. मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला चीज. या पूर्ण रेसिपीला मी एक 1/3 कपच पाणी वापरलं आहे. इथे मी चीज घेतलं आहे, जे मेक्सिकन ब्लेंडचं इथे आम्हाला चीज भेटतं ते मी घेतलं आहे. याच्यामध्ये 4 चीज मिक्स असतात आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर घाला. कोथिंबीर टोटली ऑप्शनल आहे. इकडे परत लोक येतात, कमेंट करतात की काय पास्त्यामध्ये कोथिंबीर घातली, पण मला आवडते मी घातली. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. मस्त आपला red sauce pasta ready आहे. नक्की करून बघा, खूप भारी होतो. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.